ती सादर करत आहे आपल्या समोर रात्रीस खेळ चाले.
मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो. मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो.
माझा आवाज येतोय का?
येतय.
नमस्कार करूया आपण, पण मला माईक लागणार आहे. चला, आम्ही मुंबईकर आहे बोललो ना, आहे बघा. फक्त एक काहीतरी चुकी झालेली आहे इथं. चला, नमस्कार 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 प्रेक्षक, नमस्कार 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 गुरुजी,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार
नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
काय मामा, मामी कुठे दिसत नाही? ए मामे, ए मामे,
अरे मेल्या, मामी मायला गेल्या हरेश्वरा.
बाहेर गेले. हा, असे
अशी किती बोलतास? अशी जाऊन कित्येक वर्ष झाली, गेली पंचवीस वर्ष, गेली पंचवीस वर्ष मी दारू पचवता.
अरे ए तू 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 गप रे बाबा, गप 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 रे बाबा, गप रे. अ, नमस्कार गंपू सर. अ, नमस्कार. अ, म्हणजे अ, सकाळीच आलो ना मी, सकाळीच आलो मुंबईवरून. अ, बोलवणे आलो मी. हा.
हे घ्या.
हा?
कोण बोलतो कोकणाचा विकास नाही?
काय माहिती.
पहिली लोक हलवत येत, आता हलवान येतात.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे ना? मी वलवने आलो असे बघ. असे.
आणि मी काय बोलतो सूर्य, इकडे कामाला कुठं आहेस?
हा हा <laughs> कामाला गंपू शेठ मी मी शेटकडं.
हा मेले शेटकडेच असेल ना, का शेट तुझ्याकडे असेल?
काय पण बोल.
काय पण बोलत नाही तर काय?
अया रमेश, तुला सारखी सारखी राजा कसा देत रे शेठ?
हा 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 <laughs> ते काय आहे ना गुरुजी, जर शेठ मला बोललं की रजा नाही देत तर मी डायरेक्ट रजानामा, अरे म्हणजे म्हणजे मी डायरेक्ट राजीनामा फेकतो तुझ्या तोंडावर.
राजन
अरे स्वाभिमानी माणूस आहे ना आपण, स्वाभिमानी है ना.
काय रे सूर्या, इथनं परत मुंबईला गेल्यावर तुला दुसरी नोकरी कशी मिळता रे?
हा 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 प्रश्न बरोबर आहे, बरोबर आहे ना. ते काय माहितीये का, अरे पर्सनॅलिटी आहे ना आपली, पर्सनॅलिटी आहे ना, पर्सनॅलिटी आपली आहे. ए, ए, ए. जीभ बोलते माझी जीभ.
माझे ना डोळ्यात. अरे पण मी काय बोलतो, याच्या ह्या पर्सनॅलिटीचा आपल्या गावाला काहीतरी उपयोग होईल ना, व्हायला पाहिजे. हा पोटा पाण्यासाठी काय आपली एवढी टुरिस्ट लोक येतात बाहेर ना, काहीतरी एक गाईड म्हणून याचा उपयोग होईल.
होईल होईल उभे.
मग मग
होईल होईल. हा हा मग काय म्हणताय काय, बरीच स्थळं पण आहेत ना.
स्थळ पण, स्थळ तर खूप आहेत.
हो ना, स्थळं तर आहेतच.
हो
हा बघा, नाखवा नाखवा
स्थळ आहेत खूप आपल्याकडे. स्थळांचं मग हा
स्थळ तर आहेत, कुर्ले आहेत, किल्ले पण आहेत.
किल्ल्याचं नाव काढू नको गुरुजी. कोकणातली माणसंच किल्ल्यावर जायत नाही, मग त्या पर्यटकांना कुठून न्यायचा?
बोलताय झटकीन पण आहे ना.
तू बघितलास?
रात्री बाहेर ना.
हा
कोकणात नुसता भूतांचा सुलसुलाट आहे, काय समजले?
सुलसुलाट. हा हो, पण मी सांगू, मी बघितल्या भूत, मी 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 बघितले होते भूतीन होती भूतीन.
मग नुसता सुलसुलाट. मग
सांगू, परवा शिमग्याची गोष्ट, अमावस्येची रात्र दिवस होता, काळा कुट्ट अंधार होता.
दिवसा दिवसा काळा कुठं अंधार कसा असेल?
असा नाही विचारायचा, असा नाही विचारायचा, आता नुसतं ऐकत बसायचा, विचारायचा नाही कोण कोणाच्या बायकोचा.
आता ऐका परत परत इथनं सुरू.
हा हा.
किती मागे यायला लागतं. हा. अमावस्येची काळी कुट्ट रात्र होती, रस्त्याला रस्त्याला कुट्ट विनाय, आ, म्हणजे, अ, रस्त्याला कुत्र विनाय. माझी पाय पडी साडसाड साडसाड साडसाड, आसमानातनं उडी मारी धाडधाड धाडधाड, आणि माझा माझा माझ्या छातीत होत धाडधाड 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 धाडधाड. मी नाका समोर रेषेत चालतंय, धाडधाड धाडधाड धाडधाड. इतक्यात कुणीतरी मला खाली खेचतान. पांढरी साडी सोडलेली, म्हणजे, म्हणजे, पांढरी साडी सोडलेली यांनी जणू बिपाशा बासू, आणि तुझ्या भावात लागलं मी फसू.
ओळखलीस का मला?
आणि
हा.
आणि माझा लाकूड होणार होता, पण मी वाचलो.
वाच.
तीनशे वर्ष,
हा.
आणि तीनशे वर्ष अशी स्टोरी आहे.
हा, बरोबर आहे. दोनशे वर्ष.
बरोबर आहे. पण अशीच असं काय गेल्या वेळेला झाला ते ताळा होता ताळा.
हा
ए ताळा नव्हता, मध्ये मध्ये बोलू नको ना, ताळाला लाग. गेल्या वर्षी हा चाणा म्हणजे त्या किल्ल्यावर जकीन म्हणू नका, भूता म्हणू नका, हडाळ म्हणू नका, अवदसा म्हणू नका, दिवाळीचा सेल लागतं तशी भूता आहेत.
हा हा
मग असाच गेल्या वेळी झाला.
मग काय?
अशीच एक चैत्रीची रात्र होती. आमच्या वाडीत कोंबड्याचा देना होता. मी कोंबडा दिला, गावठी कोंबडा, काय समजली, गावठी कोंबडा दिला, मी खाल्ला आणि रात्री माझ्या पोटात ढवळण लागला.
हा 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 हा
बायको झोपलेली होती, तिला काय उठवली नाही.
नाही उठवायची नाही.
मी बोललो आता हागाची कळ आले, तर टमरेल उचलला, मागचा दरवाजा उघडला आणि वाडीत न चाललेलो तर आपली कुत्री वरडत होती.
हा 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 हा
तर कुत्री वरडत होती तर काही एकलीच वरडत होती,
एकलीच
अशी वरडत होती.
हा
तर बोललो दगड उचलला, हा सुरी लागेल लांब हो, दगड उचलला आणि असा मारायला जाणार तर दगडाचा इतू झाला.
हा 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 हा
पण मी
हा घाबरायचो ना,
पण मी
घाबरायचो ना, हा घाबरायचो ना.
घाबरलोच नाही. तसाच वाडीत पुढं पुढं चालत गेलो. मी कुत्र्यांच्या माग, कुत्री माझ्या माग, मी कुत्र्यांच्या माग, कुत्री माझ्या माग.
हा हा
मोठा दांडका उचलला, मारायला जाणार, दांडक्याचा साप झाला.
हा हा
मग काय, मग तिथंच झाला,
मग काय झाला? हा
सगळी चड्डी पिवली पडली. आणि मग बायको पण घरात घेई नाही मला झाली. असा काय तो माझ्या सोबत झाला. परत कधी रात्रीचा कोंबडा नाही खाला. आणि झाला हागाची कल आली, पण हागाला कधी बाहेर गेलो नाही. आणि गेलो तो चड्डीत नाही कधी गेलो. एवढा काय तो होता.
पण पण मास्तरांचा विश्वास हाय काय?
माझा विश्वास आहे.
हाय.
विश्वास आहे
विश्वासाचा बोलू नका हो मास्तर.
हा
कोकणातल्या माणसांचा गेटांवरचा विश्वास उडाला असा, पण भूतावरचा विश्वास का उडायचा नाही हो?
हा उडा उडायचो नाही हो.
माझा तर आहे बाबा विश्वास.
हा
माझा पण आहे बाबा विश्वास. माझा पण आहे विश्वास. अच्छा विश्वास आहे ह्याचा.
विश्वास
अच्छा, पण ह्यांचा विश्वास नाही आहे.
मला पण वाटतं. मग काय म्हणतं, होऊन जाऊ दे परीक्षा.
परीक्षा होऊन जाऊ दे,
तयार, मी आहे तयार.
हात हा
आज अमावस्याची रात्र, आज रात्री बारा वाजता किल्ल्यावर जाऊचा.
हा
जाऊचा.
पण मास्तराक काय देणार?
हा
गेली दोनशे वर्ष
हा
गेले दोनशे वर्ष टाकमाचा महिला मंडळ फुकट जेवण देईल.
हा
हो का जेवण दे.
हा.
चालेल चालेल.
चालेल
दोनशे वर्ष तुम्ही जा
मी आता
या आज रात्री बारा वाजता मास्तर, विसरू नका.
जा. मास्तर विसरू नका. मुंबई मुंबईशी आलाय मी. हा
पण मी काय बोलतोय, इकडे या.
पण मामानू,
इकडे जरा जा.
हा
हा
पण भूता कुणी पाहिलात काय?
मी तर नाही बघितली बाबा.
अरे मग मागाची रंगवली ती काय शिमग्यातली गोमू?
हा
ती म्हणजे आपली गजाल म्हणजे आपली थापच.
म्हणजे तशी मांजी पण का झालं, मांजी पण काय अशी खरी
हा खरी नाही
आपली अशीच थोडीशी.
टाकली.
पण पण
हा
आजचा काय, आज रात्रीचा काय,
आजचा
आज रात्री आपल्याला काहीतरी, पण आपल्याला रात्री काहीतरी कोणीतरी भूत दाखवायला पाहिजे.
हा हो भूत दाखवायला पाहिजे.
मास्तरांना दिसायलाच पाहिजे.
दिसा दिसल.
पण मग आपल्या कुठून आणायचा भूत?
आणायचा कुठं?
हा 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 सापडला भूत.
सापडला भूत.
हाच आहे हाच आहे बघा. डोक्यावर पगडी, खांद्यावर घोंगडी, सदराक आणि इथं धोतर.
हम्म हा हा
एका डोपर म्हणत्यात, एका मांडी आणि
हा बरोबर. हा
पुढची अवयवा सांगू नको,
अरे अवयवा दाखवल्याशिवाय पाकडीत लागणार कशी होता? लग्नात
वयाची तेव्हा होतील.
व्हायचे त्या होतील.
बोलू नका.
हा
आधी लगीन किल्ल्याचा, मग आपल्या सूर्याचा.
हा बरोबर आहे.
बरोबर.
आज रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी
हा
हा
किल्ल्यावर जाऊचा.
जाऊ.
बरोबर आहे.
बरोबर.
चला चला, रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिट.
चला चला. वाजून वाजून पंचावन्न मिनिटांनी.
चला चला चला.
चला चला चला.
अरे कुठं चाल पुढं. घाबरावायला आलो ना आपण.
घाबरायला आलं की रे कुठे? चला.
चला कुठं मग ए, आता काय करायचं आहे?
हा मग हा आता काय करायचा? तू घाबरव.
इलो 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 मास्तर इलो मास्तर इलो.
हा हो सर.
मास्तर
काहीतरी बडबडता.
हा
अरे तो मारुती तोत्र बोलताय, मारुती स्तोत्र बोलताय.
हा हा मारुती स्तोत्र.
हा ए मी काय बोलता ऐका, वेगवेगळी आवाजा काढा. हा वेगवेगळी आवाजा काढा, तोंडानेच काढा. हा ए
माझी तलकली आहे.
अरे अरे थांबा, माझी पण टरकली आहे.
अरे वाजले किती?
वाजले पावणे सहा.
पावणे सहा कसे वाजतील? बारा वाजले असतील.
बारा वाजले.
बारा तुझ्या बापाने वाजवले. याच्या तोंडात काहीतरी घाला.
हा घाला. हा ऐका.
ए ऐका आता, हे मी काय बोलताय, मास्तर घाबरलाय.
हा मास्तर घाबरला. हा हा हा
हा मास्तर घाबरलाय. काय करायचं आहे? सरळ जा, सरळ जा. अरे तिकडं,
अरे तिकडं नाही रे, इकडं जा इकडं.
अरे असा सरळ जा. याला कोणी चालायला शिकवला नाही का रे?
हा हा तू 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 शिकव, चालायला शिकव, चालायला शिकव.
ए हा बघ, असा चाल, असा.
अच्छा अरे इकडे ये, भूत आहे तिकडे.
मग मग कसा?
हा, नाही नाही नाही.
असा नाही. पाहिजे आवाज आला पाहिजे. हा
हा चला.
हा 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 जा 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 जा
हा जा, हा जा. हा पूर्ण म्हैसोड्यापर्यंत जा. हा हा हा.
जा.
अरे हा पडला. अरे उचला याला, उचला याला, उचला. ए थांबा, आपण भूत कुठं बघितलंय तो बघायला आलोय. ए मागे या. ए मागे.
हे सगळी आली काय?
ए मास्तर, मास्तर, हा मास्तर, मास्तर आपण घ्या मास्तर.
सगळी आली ना? मास्तर, मास्तरांना पण घ्या. ए ह्याने कुठं भूत बघितलं?
हा
मला धोतर घालत झाला एकच होता, दुसरे कपडे नाहीत माझ्याकडं.
हा अरे हो तुझ्या कपडे ना, तुझे भूत कुठे दिसला तो सांग. अरे
किल्ला किल्ला.
आता बोल ना, वाक्य पूर्ण कर ना तुझा.
हा
आमच्या अंगाचे पाणी पाणी केलास ना.
आणि माझा पाणी पाणी त्याचा काय?
मुस्कटात पेटवून एक आलाय मोठा पाणी पाणी केला.
वाजले किती?
बारा वाजले, बारा वाजले.
बारा वाजले.
हा
बारा कोणी तुझ्या बाबाने वाचवलं.
अरे ह्याच्या तोंडात काहीतरी बारा मगाच पटना सांगतोय.
मग आज बाबा म्हणायला लागलाय.
बारा वाजले, बारा वाजले.
हा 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 हा
ए आता मी काय बोलताय, असा एकदा झालेला समजला? असाच एकदा एकदा गेलेलो खडपान, खडपान गेलो डुकरा पकडायला, तर पिटोरीचा चांद होता, पिटोरीचा चांदना पडलेला.
हा हा हा.
तर अरे गोष्ट सांगताय ना, गोष्ट सांगताय ना?
आता गोष्ट आलं की त्याला सांग गोष्ट.
बरं ते जाऊ द्या.
हा
कसला तरी आवाज येत आहे रे.
हो येत आहे आवाज, येत आहे.
कुठे येत?
लपा लपा.
नाही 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 थांब.
नाही थांब थांब, कसला तरी आवाज आहे, थांब.
ए जकिनींची डान्स पार्टी चालू आहे, डान्स पार्टी चालू आहे.
हो हो
अरे लपा लपा.
लपा कुठं? पळा पळा पळा. पण मास्तरांना बघायचं होतं ना.
मला बघायचं
हा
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 तिकडं आहे, तिकडं आवाज येत आहे, तिकडं आवाज.
तिकडे तिकडे येत आहे आवाज, तिकडे आवाज येत आहे. तो बघा, तो बघ तिकडे येत आहे ना.
कुठं का आवाज येत आहे का रे?
हा
पुढं भूत दिसला तो अशी लगेच झडाक मारायची त्याच्यावर.
कोण? मी झडप घालू? मी नाही घालणार झडप. झडप घातल्यावर माझ्या रुद्राची झडप बंद झाली तर मी नाही.
ते पण आहे.
ए, श- श-
कुठंतरी आवाज येत आहे जवळच.
येत आहे.
ओळखीचा आवाज वाटता एकदम.
आवाज पण ओळखीचा वाटताय.
अरे
अरे यो बाबी, काय रे बाबी, या किल्ल्यावर तुझ्या आतल्या कसल्या बाबी?
अरे हो, अरे हो, नवीनच बाबी आले समोर. मास्तर मला सांगा कुठं गेला मास्तर? आपण कोकणात किल्ल्या किल्ल्यावर काय चालतं? आपण बोलतो की पर्यटक बघायला यायला पाहिजे, आणि ही लोक बघा काय करतात. हा, दारू पितात.
आपल्याकडे पर्यटक येणार कुठं? किल्ल्यावरती हे भूत बनून घाबरवतात त्यांना.
हो मग
यांना तर
मारा, घ्या, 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 आईला, घ्या, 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 घ्या.
काय करायला पाहिजे? थांबा.
यांना तर टाक मग टोकावरून टाकलीच पाहिजे.
हा, टाकलीच पाहिजे.
घ्या, मारे, मारे.
ए, ए ए ए, थांबा, ए थांबा,
आम्हाला माफ आम्हाला माफ करा, आम्हाला माफ.
माफ करा.
हा हा.
हा हा.
आम्ही यापुढे असं काही करणार नाही, असं किल्ल्यावर कधी कधी करणार नाही आम्ही. असं किल्ल्यावर काही काहीच करणार नाही आम्ही.
ए, तो कोण आहे?
आम्हाला.
तो येईल आता पुढं, येईल आता पुढं. तो कोण आहे? ए, लाईट्स ऑफ. ए थांबा. राम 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 राम. अरे ए, तो कोण आहे? ए, तो कोण आहे? ए, thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद.